काय करायला लागली मम्मी?
भांडे घासते बाई, दुसरं काय करणार आम्ही. कधी तर मॅडम भांडे घास बघ किती हे डब्बे, किती हे भांडे, वैताग आहे. जरा कधीतरी भांडे घासत जा, जरा बरं वाटेल मला पण. रोज संध्याकाळचे भांडे कोण घासतं?
घासते की.
मीच घासत नाही कधीतरी, वर्षातनं एकदा म्हटलं तरी चालेल.
मी घासते ना. पण घासते ना.
अजिबात भांडे घासत नाही, काय नाही. तेवढं झाडू मारायचं झालं, कधीतरी घर पुसायचं, बस तेवढंच. संध्याकाळचे भांडे मीच घासावं असं नित्य नेमाचं नेम ठरलंय वाटतं आहे ना? हा,
हा.
एकतर भांडे, एकतर असं घासून ठेवण्यापेक्षा ना भांडे घासून बिसून सगळं जागच्या जागी केलं ना पसारा कमी होतो. फक्त घरात एवढं ऍडजस्टमेंट करावं लागतं की काय सांगू तुम्हाला. नुसतं मांडणी एवढीशी, पण भांडे लय बसतात त्याच्यात, एकात एक, एकात एक, एकात एक. कुकर. आणि हे रात्रीचे भांडे ना रात्रीच घासलं ना परवडतं बरं का. चमचे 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 तर एवढे पडतात काय सांगायलाच नको. तरी किती 7 वाजता भांडे घासले होते बरं का, तरी आता एवढे भांडे पडले. तर बघा एवढे भांडे घासले, कपड्यांचा ढिगारा पडलाय,
एवढं इथं कपड्यांचं निघाय.
ते कपड्यांच्या घड्या घालायच्या. 2 दिवस झाले कपड्यांच्या घड्या नाही घातल्या की वाटलं. आणि सकाळच्या डब्यासाठी बघा मटकी, हे किती 20 रुपयाचं ना आणले, कसं पावशेर आहे, 25 का 30?
हम्म. काय माहिती.
अजून हे भांडे इथं खरडा इथं बघा. हे झोपताना पाणी पिते मी,
काय काय टाकले एवढं उकळायला लागले.
जिरं आणि हे आपलं धने. जरा तब्येत नको का कमी व्हायला, नाहीतर काय आहे. आता कसं आहे थायरॉइडमुळे एवढं वाढलंय तब्येत की सगळे म्हणतात काय खाते आता, काय खात नाही, एक चपाती खाते तर एवढी तब्येत आहे, आता काय करू मी तरी, मला तर नको नको झालंय. आणि पहिले एवढी लुकडी होते, पहिले काय खाऊ तब्येत वाढवायसाठी असं वाटायचं, आणि आता तब्येत आहे तर असं वाटतं नको एवढी तब्येत मला अजून कमी पाहिजे एकदम, जरा लय लुकडी पण नको, पण थोडीशी तब्येत कमी पाहिजे माझी, आहे का नाही.
ते गाळून घेते. इथं ते मोबाईल कोणतं लेत ना, हा हा 1 2 ना. हा चला तर मित्रांनो, जेवण वगैरे झालं माझं, भांडे पण घासले. आता फक्त दीदीचं केस करायचे आहेत. केस पण आत्ताच करून झोपते मी, कारण सकाळी लवकर जायचं असतं तिला शाळेत आणि मला लवकर उठायचं आणि हे करायचं ते करायचं. तर झोपीच्या नादात मला ना काय डोक्याला सुचत नाही. अजून मला गोळ्या पण खायच्या आहेत. कशाच्या तर मला ना बरं नाही वाटत, त्याचं गोळ्या पण खायच्या आहेत. सकाळी उठायचं, घरातले काम इतके सांगायला खरंच तुम्हाला सांगते, बाईच्या जीवाला ना अजिबात सुख नसतं. म्हणजे झोप तर बाईला काम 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 काम, नित्यनेमाचे काम. आणि जर बाय चान्स आपण कामाला जात नाही ना तर काय घरात तर असते, घरातलं कुठं काय काम असतात, घरात काय दोन कामं, पण ज्याला त्यालाच माहिती आहे घरातले कामं कोण करतात, त्यालाच माहिती आहे घरातले कामं खूप असतात, खूप म्हणजे खूप. तुम्हाला सांगू, बाहेर गेला ना कामाला पैसे भेटतात, इज्जत असते, हा बाबा पैसे कमवते. पण घरात कितीही काम करा, बिनपगारी फुल अधिकारी. आणि परत काय काय करते इथले इथं दोन कामं, काय घरातले कामं असतात का काय, असं असतं. पण ज्याच्या त्यालाच माहिती आहे किती काम असतं. हा एवढंच काम आहे, त्याला तर राबावंच लागतं ना, आणि दिवसभर राबावं लागतं. एक झाले की एक, एक झाले की एक. असं वाटतं बाहेर गेलं ना 10 पैसे म्हणजे कोणी 10-15 हजार रुपये तरी देईल. आणि परत असं म्हणता पण येईल माझा पैसा आहे, हे काय इथं 1 रुपये पण भेटत नाही. चला जाऊ द्या, मोबाईल पकडले की हात दुखतं माझं. चला तर मग bye, good night, bye bye.